गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
जे के बापू तसे शिवसैनिकच, खासदार संजय राऊत दुधोंडीत काँग्रेस नेते जे के जाधव यांच्या भेटीला. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत काल दुसऱ्या दिवशी सांगली जिल्हा दौऱ्यावर होते. महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून आधीच धुसफूस सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट व काँग्रेसचं मत विचारात न घेता ठाकरे गटाने चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी दिली. त्यांच्याच प्रचारासाठी आणि गाठीभेटी घेण्यासाठी खासदार संजय राऊत सांगली जिल्ह्यात पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी दुधोंडी येथे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते कृष्णाकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे के जाधव यांच्या मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेस भेट दिली. यावेळी त्यांच्या स्वागतासाठी संस्थापक जे के जाधव, चेअरमन सुधीर जाधव यांच्यासह बँकेचे सर्व संचालक, सभासद, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चंद्रहारच्या निमित्तानं मी फिरतो आहे, पण बापू हे तसे जरी पक्के काँग्रेसवाले असले तरी तसे वृत्तीनं शिवसैनिक आहेत. त्यांचे सगळे सहकारी पण सांगतील, पण त्यांची जी क्षमता आहे काम करण्याची, सगळं संघर्ष आहे तो जो संघर्ष आम्ही सतत पाहतो करतो.
संघर्षातले बापू.
येता येता मला म्हटले एकोणीसशे बेळगावच्या आंदोलनात तुम्ही त्र्याहत्तरच्या आंदोलनात त्यांना गोळी लागली,
त्र्याहत्तर गोळीबार झाला, गोळी लागली.
त्र्याहत्तरच्या आंदोलनात त्यांना गोळी लागली आणि तरी हा माणूस आजही त्यात तडफेने काम करतो आहे. गोळी लागली मी यासाठी म्हणतो की या आंदोलनाचा आणि शिवसेनेचं एक नातं आहे. या आंदोलनातून शिवसेना निर्माण झालेली आहे. सीमा प्रश्न, बेळगाव कारवार सह सीमा प्रश्न, त्याचं शिवसेनेशी फार महत्त्वाचं नातं आहे. या प्रश्नासाठी शिवसेनेनं एकोणसत्तर हुतात्मे दिलेले आहेत शिवसेनेच्या स्थापनेच्या वेळेला, आणि बाळासाहेब ठाकरे आणि आम्ही सगळे आजही त्या आंदोलनाशी मनानं जोडलं गेलेलो आहोत. त्याच्यामुळे बापूंसारख्या लोकांनी त्या वयात त्यांच्या तो संघ आणि बाळासाहेब ठाकरे जे तुरुंगात गेले तीन महिने एकदा, ते ह्याच प्रश्नासाठी गेले तीन महिने. त्याच्या म्हणून म्हणतो की बापू हे तसे शिवसैनिक आहे, ज्याने सीमा प्रश्नासाठी गोळी खाल्ली आहे तो शिवसैनिक असं मी नेहमी म्हणतो.
महाराष्ट्रासाठी ही लढाई महाराष्ट्राची होती, महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी होती. आणि त्या काळामध्ये, आणि दुसरं बापूंचं आणि माझं नातं सांगतो, बापूने इथून सात हजार लोक राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेसाठी नेली. कुठे नेलीत आपण?
पलूस तालुक्याच्या ठिकाणी.
हा, म्हणजे भारत जोडो यात्रा. मी स्वतः राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेत सामील झालेला माणूस आहे. तो कुठे? पठाणकोट पासून ते जम्मू काश्मीर पर्यंत मी त्यांच्याबरोबर चाललो. पठाणकोटला मी त्यांच्यापासून चालायला सुरुवात केली आणि त्यांच्याबरोबर मी दोन दिवस जम्मू आणि काश्मीरपर्यंत मी त्यांच्याबरोबर चालत होतो.